खूपच भारी झाला आहे आणि मला खूप आवडला, कारण की आम आमच्यासारख्या ज्या मुली असतात गरीब परिस्थितीतल्या, तर त्यांच्यासाठी हा कार्यक्रम गायडन्स खूपच भारी झालेला आहे. कारण तुमचं जे गायडन्स आम्ही ऐकून पुढे आता आम बारावी झाल्यानंतर आमचे लग्न होतात. का आमच्या आई आईबाबांना असं वाटतं की आता आम्ही पाच जणी बहिणी आहेत, मी सगळ्यात मोठी मीच आहे. आणि मग आमच्या आईबाबांना असं वाटतं की मुली मुलीचं लग्न झालं की मुलगी म्हणजे आपल्या डोक्यावरचा ताण कमी होतो. पण असं नाही की मी माझ्या बाबांना म्हणते की मी तुम्हाला गो मी गव्हर्मेंट जॉबला लागेन आणि तुम्हाला करूनच दाखवेन. आणि आमच्या म्हणजे आमच्या राहणारे सोबत माझ्या आई बाबांना म्हणतात, तुला पाच मुली आहेत, तू काय करशील? तर मी त्याही माणसांना सांगते की माझ्या घरी माझ्या बाबांना तुम्ही तसं म्हणत जाऊ नका आणि मी करून दाखवेन आणि मी गव्हर्मेंट जॉब घेईन आणि ह्यांना करूनच दाखवेन की माझ्या बाबांना पाच मुली असून तरी असून सुद्धा त्यांनी शिकवलं आणि त्या त्यांना शिकव शिकवलं आणि आम्ही पाचही जणी लागूनच दाखवणार आणि मी खूपच प्रयत्न करणार आणि तुमचं गायडन्स मला खूपच भारी वाटलंय सर.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
नाव अभिजित नाय अभिजित बापूराव नाईक, वर्ग बारावी, गट ब. सर, तुमचा कार्यक्रम खूप खूप छान वाटला आम्हाला आणि आमचं जरी शिक्षणाची स्टेज होती फक्त बारावीपर्यंत आम्हाला असं वाटत होतं आणि यानंतर आम्ही फक्त आमच्या म्हणजे व्यवहारिक जीवनाकडे लक्ष देणार होतो आणि आम्ही आमच्या उद्योगधंद्याकडे लागणार होतो असे ह्या.
धन्यवाद. बहुत बढ़िया.
पण तुमचा जे कार्यक्रम ऐकला तर आम्हाला असं वाटलं की आम्ही समोर जाऊन पण काहीतरी शिकावं आणि कमीत कमी उद्या आम्हाला या गोष्टीचा पश्चाताप तरी होऊ नये की आपण त्यासाठी प्रयत्न नाही केले. यश नाही मिळालं तरी काही हरकत नाही, पण कमीत कमी वाटलं नाही आपण त्या गोष्टीसाठी प्रयत्न तरी केले. तुमचे हे, हे भाषण ऐकून आम्हाला एवढंच वाटलं.
या मुलाच्या सगळे.
माझं नाव वेदिका उद्धव कदम, वर्ग अकरावी, जनरल सायन्स. सर, तुमचा कार्यक्रम मला खूपच चांगला वाटला आणि तसंही तुम्ही आम्हाला खूप प्रेरणाही दिली आणि खूप चांगला गायडन्स पण दिला. तसं आम्हाला शिकायचं असतं, मोठं पण बनायचं असतं, पण कुणाचे प्रॉब्लेम्स असतात, परिस्थिती नसती म्हणूनही होत नाही. पण तुमच्या या गायडन्समुळे आम्ही नक्कीच प्रयत्न करणार सर आणि नक्कीच पुढेही जाणार. आमच्या मम्मी पप्पाला पण त्याचा चांगला लाभ होणार आणि त्यांच्या आम्हाला, मला तर तसं मी माझ्याबद्दल सांगणार आहे, मला तर पुढे जायचंच होतं सर, पण तुमच्या या प्रेरणेमुळे मला खूप चांगलं वाटलंय आणि काय असं लय भारी वाटलंय आणि पुढे जाणारच.
धन्यवाद.